जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज नवीन एक पॉईंट मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, अनुसूच्या आणि विषय. हं? आपल्याला माहिती आहे की आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण किती बारा अनुसूच्या आहेत आणि पंचवीस भाग आहेत. मग ह्या बारा अनुसूच्या ट्रिकवाईज कसं लक्षात ठेवायचं ते आज मी तुम्हाला एक सांगणार आहे. त्यासाठी एक सेंटेन्स आहे आपल्याजवळ, tears of old P M. काय? Tears of old P M. यामध्ये आपल्या टोटल बाराच्या बारा अनुसूच्या इन्क्लूड होणार आहेत. ठीक आहे. आपल्याला आपल्याला माहिती आहे की सुरुवातीच्या घटनेमध्ये एकूण किती अनुसूच्या होत्या? आठ होत्या. स्टार्टिंगला किती होतं? आठ अनुसूची होत्या. नंतर ज्याच्यात ॲडिशन कितीची झाली? चार घ अनुसूच्यांची, चार नवीन अनुसूच्या ॲड झाल्या. मग त्याच्यासाठी चार घटना दुरुस्त्या, त्याही आपल्याला लक्षात इथं ठेवायला लागणार आहेत. मग आता बघा, पहिला सुरुवातीला tears of old V M कसं होतं बघा. अनुसूची पहिली, त्यामध्ये काय आहेत? राज्य यू टी, यू टी म्हणजेच काय? युनियन टेरिटरी, म्हणजे जे आपले केंद्रशासित प्रदेश असणार आहेत ते, यांची नावे किंवा राज्यशास राज्यक्षेत्र ह्याचे इन्क्लूड कशात आहे? पहिल्या अनुसूचीत. त्याच्यासाठी टी आला. असं T years of old P M असं बारापर्यंत मांडून घ्यायचं बारा अनुसूच्यांना. टी, टी म्हणजेच काय? U T. T U T. T कशाशी कनेक्टेड होतं हा? यू टीशी. T U T, U T म्हणजेच काय? Union territory. मग काय आलं? पहिल्या अनुसूची कशाशी रिलेटेड असणार आहे? राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांची नावे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी अनुसूची, ई आला दुसऱ्याला, टी ई. ई काय? दुसरी अनुसूची. दुसरी अनुसूची कशाशी रिलेटेड आहे? वित्तलब्धी आणि भत्ते. कुणाचे वित्तलब्धी किंवा भत्ते, कुणाचे पगार भत्ते आहे तिथं? तर संसद, संसदेचे जे जे सदस्य असतील, विधिमंडळ, हे सगळं याच्याशी रिलेटेड कुठली अनुसूची आहे? दुसरी. ई, ई म्हणजेच काय? एम्पॉवरमेंट. काय? एम्पॉवरमेंट इंग्लिशमध्ये इथे येणार आहे बघा. एम्पॉवरमेंट हा शब्द आहे का? ई एम्पॉवरमेंट म्हणजे काय? वित्तलब्धी आणि भत्ते. दुसऱ्या अनुसूचीत काय? वित्तलब्धी आणि भत्ते. त्यानंतर तिस तिसरी अनुसूची. तिसऱ्या अनुसूचीत काय? शपथ आणि प्रतिज्ञा. कुणाच्या शपथ आहेत? न्यायाधीशांच्या असतील, मंत्र्यांच्या असतील, पंतप्रधानाला शपथ असेल, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, महाधिवक्ता वगैरे, ह्या सगळ्यांच्या शपथेंचा नमुना कुठं आहे? ह्या तिसऱ्या अनुसूचीत. कुठं आहे? तिसऱ्या अनुसूचीत. ए स्टँड्स फॉर ॲफिर्मेटिव्ह. माहिती आहे, ॲफिर्मेटिव्ह शब्द इंग्लि इंग्रजीत असतो. ॲफिर्मेटिव्ह म्हणजे काय? शपथ. मग तिसऱ्या अनुसूचीत काय आहे? शपथ आणि प्रतिज्ञा. कुणाची शपथ आहे? मंत्री असतील, विधिमंडळाचे सदस्य असतील, न्यायाधीश, सरन्यायाधीश, ह्या सगळ्यांच्या शपथेंचा नमुना कुठं आहे? तिसऱ्या अनुसूचीत. आपल्याला माहीत आहे की घटनेमध्ये आपल्याला फक्त तिघांच्या सप शपथ ही स्पेशल कलमात नमूद केल्या. कुणा? तिघांची. कोणते? एक राज्यपाल, दोन नंबरला राष्ट्रपती आणि तीन नंबरला उपराष्ट्रपती. ह्या तिघांच्या शपथेसाठी स्पेशल कलमात राष्ट्रपती असेल त्याच्यासाठी साठ, सॉरी राज्यपाल इथं हां, राष्ट्रपतीसाठी कलम साठ आहे, त्या त्याच्या शपथेचा नमुना आहे. राज्यपालासाठी हां राज्यपालासाठी राज्यपालासाठी आणि उपराष्ट्रपतीसाठी त्रेसष्ट, यांच्यासाठी फक्त शपथेचा नमुना ह्या कलमात दिला आहे. पण बाकीचे सगळे त्यांच्या शपथेचा नमुना कशात आहे? तिसऱ्या अनुसूचीत. तिसऱ्या अनुसूचीला काय? A A stands for affirmative. Affirmative म्हणजे काय? शपथ प्रतिज्ञा. T E A tears of old P M. ठीक आहे, टी ई ए झाला. आता आर आला आपला. आर आरला काय आली? चौथी अनुसूची. चौथ्या अनुसूचीत काय आहे? राज्य यू टी, राज्य आणि यू टीत यांची या राज्यसभेतील जागांविषयी तरतूद कशात आहे? चौथ्या अनुसूचीत. आर म्हणजेच काय? राज्यसभा. हा आर कशासाठी आहे? राज्यसभेसाठी. ठीक आहे, मग आर चौथी अनुसूची कशाशी रिलेटेड आहे? राज्य आणि यू टी म्हणजे केंद्रशासित प्रदेश यांची राज्यसभेतील जागा. त्यानंतर पाचवी अनुसूची. पाचला काय आला? यस आला. यस म्हणजेच काय? एस सी. यस म्हणजेच काय? एस सी, अनुसूचित क्षेत्राचं प्रशासन. कशात सांगितले? पाचव्या अनुसूचीत. यस, पाचव्या अनुसूचीला यस आला. पाचव्या अनुसूचीत काय आहे? अनुसूचित क्षेत्र म्हणजे एस सी प्रदेश आहेत, एस सीचे अनुसूचित जे क्षेत्र आहेत त्याच्याचं प्रशासनची तरतूद आहे. त्यानंतर कुठली आली? सहावी अनुसूची. इथं ओ येतो पण ओकडं लक्ष एवढं द्यायचं नाही. ठीक आहे, एस सीला आपल्याला माहिती आहे, एस नंतर एस सीला एस सी एस टी असं जोडून येतं आपलं की आरक्षण पहिले एस सी एस टी. ठीक आहे, मग इथं काय आहेत? आदिवासी क्षेत्र. एस टी म्हणजेच काय? ट्रायबल कम्युनिटीज असणार आहेत, त्याचे जे क्षेत्र आहेत त्याचं प्रशासन कशात असणार आहे? ह्या सहाव्या अनुसूचीत. त्यानंतर यफ आला. यफ सातवी अनुसूचीला काय आलं? F federal. F stands for federal. एकच मिनिट हा, रफ करून घेऊया आपल्याला. ते सेंटेन्स फक्त एक लक्षात ठेवलं की विषय संपला. बारा अनुसूची, बाराच्या बारा अनुसूच्या काय आपल्या लक्षात राहतात. त्यानंतर काय आला? यफ. यफला सातवी अनुसूची आली. सातव्या अनुसूचीत काय आहे? Federal, D R A L, federal म्हणजेच काय? त्याच्यासाठी सूच्या. ठीक आहे, संघ राज्य, फेडरल म्हणजेच काय? संघ, संघ राज्य सूचीची तरतूद कशात आहे? ह्या सातव्या अनुसूचीत. त्यानंतर पुढं संघ राज्य सूचीची तरतूद कशात आहे? सातव्या अनुसूचीत. त्यानंतर O F, O F old, ओल्डमधला ओ आला इथं. कुठली अनुसूची आली? आठवी. आठव्या अनुसूचीत काय आहे? Official language.
ऑफिशियल लँग्वेज कशात आहे? मान्यताप्राप्त भाषा शी रिलेटेड कुठला आहे? आठवी अनुसूची. त्यानंतर यल आला. यलला काय आहे? नववी अनुसूची. नववी अनुसूचीत काय आहे? काही कायदे विधिग्राह्य. यल म्हणजेच काय? आपला लागू. काही कायदे विधिग्राह्य म्हणजेच कुठले? जे जमीनशी रिलेटेड असतील किंवा सरकार एक समाजहितासाठी एखाद्याची जमीन काढून घेऊ शकते. मग असे जे कायदे आहेत की थोडेसे लोकशाहीच्या किंवा लोकांच्या विरोधातले आहेत, तेही कायदे प्रसंगी काय असणार आहेत? लागू असणार आहेत. असं कुठं सांगितलं? नववी अनुसूची. त्यानंतर D O L D D D म्हणजेच काय? पक्षांतरबंदी कारणाने अपात्र. D don't do as like any म्हणजे असं काय केला तर तुम्ही अपात्र असणार. काय केला तर? Don't do any. काय असं काय पक्षांतर केला की तुम्ही निवडणुकीसाठी अपात्र, किंवा निवडणूक तुम्ही लढवून आला आणि परत पक्ष बदलला तर काय तुम्ही फेल, तुमची निवडणूक कशी बाद ठरवलं जातं तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर आला पी, पी पी एममधला पी आला. पी स्टँड्स फॉर अकरावी अनुसूची. पीमध्ये काय? पी म्हणजेच काय? पंचायत. पंचायत कशात आहे? अकराव्या अनुसूचीत. आणि त्यात पंचायतशी रिलेटेड किती विषय आहेत? एकोणतीस. त्यानंतर आला यम, पी एममधला यम आला. यमशी रिलेटेड बारावी अनुसूची. यम स्टँड्स, एकच मिनिट हं, बघा मग अशी दिसत नव्हतं म्हणून थोडंसं मी रफ केले. त्यानंतर आला कुठला? दहावी. दहावीला काय आला? डी पी एम. दहावीला काय? पक्षांतरबंदी. पक्षांतरबंदी, पक्षांतर केला तर तुम्ही काय अपात्र. Don't do as like, तुम्ही असं काहीतरी केलं म्हणजे असं काय पक्षांतर केला तर तुम्ही निवडणुकीतून अपात्र ठरवला जाल. त्यानंतर पी, पी म्हणजेच काय? पंचायत. पंचायतशी रिलेटेड किती आहेत? एकोणतीस विषय. नगरपालिकेला अठरा विषय. पंचायत म्हणजेच पी अकरावी अनुसूची. आणि बाराव्या अनुसूचीत काय आहे? नगरपालिका. M stands for municipal party, municipal corporation. त्याच्याशी रिलेटेड किती आहेत? अकरा विषय आहेत. अशा आपल्या ओव्हरऑल किती? बाराच्या बारा अनुसूच्या. Tiers of old P M. इथं बघा मी सेंटेन्स लिहितो ते कुठलं? टियर्स ऑफ ओल्ड पी एममध्ये मावता T E A R S, tiers of O L D P M. पहिली युनियन टेरिटरी, दुसरी एम्पॉवरमेंट, तिसरी अफर्मेटिव्ह, चौथी राज्यसभा, इथं एस सी, इथं एस टी, इथं आली फेडरल म्हणजे सूच्या आल्या, इथं आलं ऑफिशियल लँग्वेज, इथं आलं लागू असणे, इथं आलं डी म्हणजेच don't do as like any, P panchayat आणि यम म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशन. ठीक आहे, संपलं. आता मूळ घटनेत मी सांगितलं किती, मूळ घटनेत आपल्या आठ अनुसूच्या होत्या. किती होत्या? फक्त आठ. पण आता किती आहेत? बारा. बारा ह्या कशा झाल्या? तर ह्या आठमध्ये चार नवीन ॲड झाल्या. मग त्या कुठल्या? तर इथं नोटेड केल्यात बघा. मूळ घटनेत किती? आठ, नवीन झाल्या चार, टोटल झाल्या बारा. नववी, आता नववी नववी अनुसूची, नववी, दहावी, अकरावी, बारावी ह्या ज्या चार अनुसूची आहेत त्या नव्यानं काय केल्यात? ॲड केल्यात. त्या काय केल्यात? नव्यानं ॲड केल्यात. ही नववी अनुसूची कधी आली? पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न. पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न. कशाशी रिलेटेड आहे ती? जमीन सुधारणा. म्हणजे मी सांगितलं की तुमची एखादी जमीन असेल पण ती शासनाला पाहिजे असेल समाजहितासाठी, तर तुम्हाला योग्य तो मोबदला देऊन तीच जमीन तुमच्याकडनं काढून घेते. आता माहिती आहे की रस्ते बांधायला लागले की काय करतात, जमिनींचं काय होतं, हस्तांतरण चालू होतं. रस्ते बांधायला की जमिनीचं काय हस्तांतरण चालू होतं. मग तेव्हा काय तुम्हाला योग्य मोबदला दिला जातो आणि त्या तुमच्या जमिनी काढून घेतल्या जातात. का? डेव्हलपमेंट करायचं आहे याच्यासाठी. मग याच्यासाठी काय केलं, नवी अनुसूची नवीन घटनेत ॲड केली. कधी? पहिल्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे एक्कावन्नमध्ये, एकोणीसशे एक्कावन्न. त्यानंतर दहावी अनुसूची पक्षांतरबंदी कायदा आला. दहाव्या अनुसूचीने कुठला कायदा आला? पक्षांतरबंदी. मग त्याच्यासाठी दहावी अनुसूची ॲड केली घटनेत. ती कधी? बावन्नावी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे पंच्याऐंशीला. बावन्नावी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशीला काय झालं? दहावी अनुसूची घटनेत ॲड केली, पक्षांतरबंदीशी रिलेटेड आहे. नंतर अकरावी अनुसूची, अकरावी अनुसूची कशाशी रिलेटेड आहे? पी आलता त्याला आपली पंचायत, पी आलता, पी स्टँड्स फॉर पंचायत, पंचायत. मग त्याच्यासाठी कुठली घटना दुरुस्ती? त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती केली. कधी? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. आणि त्याचबरोबर बारावी अनुसूची क कशाशी रिलेटेड आहे? नगरपालिका. नगरपालिकेसाठी कुठली? त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीचा एकोणीसशे ब्याण्णवची. अशा तऱ्हेनं आपल्या अनुसूचीशी रिलेटेड जे जे क्वेश्चन येतील त्यातला एकही क्वेश्चन चुकणार नाही. जर अशा पद्धतीने म्हणजे tears of old P M असं एखाद्या सेंटेन्समध्ये जर तुम्ही अनुसूच्या लक्षात ठेवला तर एकही क्वेश्चन आपला चुकणार नाही आहे. आणि त्याचबरोबर तुमचा टाईम वाचेल, पेपरमध्ये पटकन उत्तर येईल आणि तुम्ही पुढं पिकअप करू शकता. ठीक आहे, कारण तिथंच तिथंच रेंगाळत बसलं की काय होतं, पुढं मॅथ्सला वगैरे टाईम पुरत नाही. त्यामुळे आपलं पटकन एका सेकंदाच्या आत उत्तर आलं की झालं, क्लिक झालं की विषय संपला. हे चार घटना लक्षात ठेवायच्या आणि बारा अनुसूच्या, ह्याच्यावर एखादा क्वेश्चन आला तर एक mark definitely hundred and one percent तुम्हाला मिळून जातो. ठीक आहे, thank you.